नमस्कार, आज आपण आमच्या गावी बनवलं जाणारं सण समारंभ किंवा काही शुभकार्य असेल तर अशा पद्धतीने हे फोडणीचं खमंग असं वरण बनवलं जातं. तर आज आपण खमंग असं फोडणीचं वरण बनवणार आहोत. ह्या वरणाबरोबर नक्कीच दोन घास जास्त जेवाल आणि नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. तर हे फोडणीचं वरण आपण मुगाच्या डाळीचं बनवणार आहोत. मुगाची डाळ 10 ते 15 मिनटं भिजवून झाल्यानंतर आपण ती शिजवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर मुगाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही तुरीच्या डाळीचा वापर करू शकता. तर इथे डाळ साधारण शिजत आल्यानंतर आपण शेवग्याच्या शेंगांचा वापर करणार आहोत. तर इथे साधारण डाळ शिजलेली आहे, तर आपण इथे शेवग्याच्या शेंगांचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे आपण डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा आणि जिरं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण थोडंसं गरम पाण्याचा वापर करणार आहोत. डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे, तर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. शेवग्याच्या शेंगा शिजेपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर हे वाटण तयार करून घेण्यासाठी आपण इथे अर्धी वाटी ओलं खोबरं, एक छोटा बारीक चिरून घेतलेला कांदा, एकदम छोटा असा कांदा घेतलेला आहे. जर मोठा कांदा असेल तर तुम्ही पाव भाग कांद्याचा घेऊ शकता. 3 ते 4 लसूण पाकळ्या, पाव चमचा हळद. इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण वाटून घेणार आहोत. तर इथे एखाद मिरचीचा वापर करायचा आहे. मिरचीमुळे चव छान येते ह्या वरणाला. तर इथे आपण एक मिरची घेतलेली आहे. आवडत असल्यास वापरा, नसेल आवडत तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल, पण मिरचीमुळे ह्या वरणाला छान अशी चव येते. तर इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे शेवग्याच्या शेंगासुद्धा छान शिजलेले आहेत. आपण आता इथे वाटण वरणामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण ह्या वरणाला मस्त अशी खमंग अशी फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आपण आता दुसऱ्या पातेल्यामध्ये फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे लसूण छान परतवून झाल्यानंतर आपण हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा वापर करणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. फोडणी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. आमटी किंवा वरण बनवताना फोडणी करताना नेहमी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, म्हणजे खमंग अशी फोडणी तयार होते. तर इथे आता फोडणी छान परतवून झाल्यानंतर आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. तर इथे आता टोमॅटो आपण परतवून घेणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. आता आपण इथे डाळ फोडणीला देणार आहोत. मस्त खमंग असं हे वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा.
हे एक वरण असेल, दुसरं काही नाही बनवलं, नक्कीच दोन घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. तर इथे आता आपण डाळ फोडणीला दिल्यानंतर एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त सुगंध असा दरवळत आहे. अतिशय चविष्ट हे वरण तयार होतं. तर इथे तुम्हाला वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता वरण आपण छान 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. तर इथे आता चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर वरण एकदा ढवळून घेणार आहोत. वरण ढवळून झाल्यानंतर आता 2 ते 3 मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. तर इथे आता वरणाला उकळी आलेली आहे आणि वरून बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर मस्त खमंग असं फोडणीचं वरण तयार करून झालेलं आहे. एकदा अशा वाटणातील हे वरण बनवून बघा. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. वरणाला छान उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. हे वरण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि अगदी नक्कीच 2 घास जास्त जेवतील असं हे वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.